नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि लाखोच्या संख्येनं तुम्ही हे व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल thank you. Shri Rahul Gandhi जे विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेतले, त्यांनी आता दिल्लीमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स केली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये संस्थात्मक ऱ्हास आणि ओबीसी संदर्भामध्ये जातनिहाय जनगणना हे दोन मुद्दे जे Rahul Gandhi यांनी ह्या देशासमोर दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीनंतर आणि काही प्रमाणामध्ये त्याच्या आधीच मांडायला सुरुवात केली होती, त्यातला पुढचा अंक झाला. Rahul Gandhi यांनी कर्नाटकमधल्या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघातली मतदारांची काही आकडेवारी दाखवली. आपल्याला सगळ्याला ज्ञात आहे की त्यांनी असं म्हटलंय की हरियाणा आणि हरियाणापेक्षा जास्त महाराष्ट्र ह्या राज्यातल्या विधानसभा निवडणुका ह्या आमच्याकडनं चोरून घेतल्या. त्यासाठी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान मतदारांची जी आकडेवारी वाढली हे कारणीभूत आहे असं सांगितलं. अर्थात त्याला प्रतिवाद करताना भारतीय जनता पार्टीचे नेते काय म्हणतात ते आपण शेवटी सांगू. पण आज ह्या देशाचा निवडणूक आयोग संपलेला आहे, म्हणजे ती एक महत्वाची संस्था संपली आहे असं Rahul Gandhi यांनी सांगितल्यानंतर त्यांनी काही महत्वाच्या आकडेवारींचे तपशील त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिले. ती प्रेस कॉन्फरन्स दीर्घकाळ चालली, आधी इंग्रजीमध्ये, आणि हा नेहमीचा एक प्रॉब्लेम राहिला आहे काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा. जेव्हा बिहार सारख्या राज्याची निवडणूक आहे त्या राज्यामध्ये हिंदी भाषिक लोक सर्वाधिक आहेत, गायपट्टा ज्याला आपण म्हणतो, तर त्या भागामधली पहिली प्रेस कॉन्फरन्स ही ऑब्व्हियसली हिंदी भाषेत व्हायला हवी होती, ती इंग्रजीमध्ये झाली. कारण Rahul Gandhi यांचा विचार मला नेहमी असं वाटतं की तो जो सुज्ञ विचार करतात तो त्यांना हिंदीमध्ये व्यक्त करताना बऱ्याच वेळेला अडचण येते. असो, पण इंग्रजीमध्ये त्यांनी तपशीलवार विवेचन केलं आणि नंतर काही प्रमाणामध्ये हिंदीमध्ये केलं. तर त्याच्यात त्यांना असं सुचवायचं आहे की बिहारमध्ये आता मतदार नव्याने जी पडताळणी सुरू आहे तिथे लालू प्रसाद यादव यांच्या चिरंजीवाच्या संदर्भातच दोन ओळखपत्र त्यांना कशी मिळाली हा जो मुद्दा तिथे मांडलेला आहे, त्याच अनुषंगाने त्यांनी आज आणखी तपशीलवार काही गोष्टी सांगितल्या. आणि त्यांनी प्रांजळपणे हेही सांगितलं की याच्यापूर्वी आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते महाराष्ट्रातली निवडणूक चोरली आहे आणि त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये गोंधळ आहे असं सांगताना जरा जपून बोलत होते, लेकिन मैं वैसा नहीं था असं त्यांनी सांगितलं. कारण तेव्हापासून आणि आज आजपर्यंत सुद्धा ह्या संदर्भातली कन्व्हिन्सिंग अशी गोष्ट Rahul Gandhi यांच्या इतर सहकाऱ्यांना सांगता आलेली नाही. Rahul Gandhiंच्या भूमिकेमध्ये सातत्य आहे आणि आज त्यांनी असं म्हटलं की या संदर्भामध्ये आम्ही पुरावे गोळा केले, कारण आमचेच नेते कन्व्हिन्स नव्हते. आणि मग त्यांनी बंगळुरू सेंट्रलचा पुरावा दिला. सहा लाख सव्वीस हजार काँग्रेस पक्षाला लोकसभेमध्ये तिथे मतं मिळाली आणि भारतीय जनता पार्टीला सहा लाख अठ्ठावन्न हजार मतं मिळाली. म्हणजे यातला जो फरक आहे तो विधानसभेला प्रत्यक्षामध्ये लाख सव्वा लाखापर्यंत कसा पोहोचला असा प्रश्न Rahul Gandhi यांना पडला. आणि पुढे त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला की ह्या देशातले तरुण मतदार नरेंद्र मोदी यांना मतदान करतात असा जो भारतीय जनता पार्टीचा प्रतिवाद असतो, कारण देवेंद्र फडणवीस यांना विचाराल तर त्यांनी कामठी मतदारसंघाचं आणि नागपूरमधल्याच शहरातल्या मतदारसंघाचं एक उदाहरण दिलं आणि एका मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष कसा जिंकला असं सांगत असताना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या मधल्या काळामध्ये जे असे मतदार की ज्यांची वयवर्ष दीड वर्ष झालेली आहेत त्यांची नावं अचानक येतात आणि म्हणून ती संख्या वाढते असं त्यांचं मत होतं, म्हणजे तरुण मतदारांची. इथे Rahul Gandhi वेगळा मुद्दा मांडला. ते असं म्हणाले की माझ्याकडे bullet proof proof आहे की जे तरुण मतदार ह्या भारतीय जनता पार्टीला मतदान देतात असं म्हणतात त्यांची काही प्रमाणामध्ये नावं वगळली आहेत. कोणी अठ्ठावन्न वर्षाचा आहे, कोणी सत्तर सत्तर वर्षाचा आहे, कोणी पंच्याऐंशी वर्षाचा आहे. अशा लोकांची नावं मतदार यादीमध्ये आलेली आहेत आणि ती नावं ही अचानक कशी आली. आणि मग त्यांनी ह्या सेंट्रलचं, बंगळुरू सेंट्रलचं उदाहरण दिलं की बंगळुरू सेंटरमध्ये खोटे पत्ते, म्हणजे एका कुटुंबाचं उदाहरण दिलं की एका कुटुंबामध्ये ऐंशी मतदार कसे असू शकतात. खरं तर ह्या पुराव्यातला एक तथ्यांशाचा भाग हा महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली, जी राधाकृष्ण विखे पाटील यांचा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघातल्या एका मेडिकल कॉलेजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एकाच इमारतीमध्ये मला वाटतं पाच की सहा हजार मतदार राहत होते, असा जो आक्षेपाचा भाग आहे त्याला काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा पुढं नेलं नाही, कारण तिथे थोडा वाव होता, कारण ते एक मेडिकल कॉलेज आहे आणि त्या मेडिकल कॉलेजमधली बाहेरचे विद्यार्थी तिथं मतदान करतात का असा खरा भाग आहे. असो, पण इथे एका कुटुंबामध्ये ऐंशी सदस्य आहेत असं त्यांनी म्हटलं आणि पुढे दोन तीन गोष्टी सांगितल्या. एक, खोटे मतदार. दोन, खोटी मतदारांची जी काही ओळख म्हणून पत्ता असतो तो पत्ताही खोटा, आणि त्यामुळं ह्या सगळ्या मतदार याद्या खोट्या आहेत. आणि त्याच्यात त्यांनी जवळपास एक ते सव्वा लाख एकाच लोकसभा मतदारसंघामध्ये कसे मतदार खोटे आहेत असं म्हटलं. आणि पुढे ते असं म्हणाले की लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही खरं तर असं झालं नसतं तर कर्नाटकमध्ये सोळा जागा जिंकल्या असत्या, आम्ही नऊ जागा जिंकू शकलो. आता ह्या सविस्तर प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये आधीच्या कोणत्याही मुद्द्याची पुनरुक्ती नव्हती, नवीन काही मुद्दे होते आणि ज्या मुद्द्याबद्दल आता बिहारमध्ये मोठा वादंग सुरू आहे आणि खरं म्हणजे त्यांनी बिहारला ऍड्रेस करूनच ही प्रेस कॉन्फरन्स केली आहे. आणि मी पुन्हा सांगतो की काँग्रेस पक्षानं संस्थात्मक ऱ्हास आणि त्याचबरोबर ओबीसी मधल्या जातनिहाय जनगणनेचा मुद्दा सध्या पुढे केलेला आहे आणि तो मुद्दा हळूहळू पिनिट्रेट होतोय. बघा, जातनिहाय जनगणनेचा मुद्दा ओबीसी समाजातल्या भारतीय जनता पार्टीला सुद्धा मान्य करावा लागला, म्हणून आता जी जनगणना होणार आहे दोन हजार एकोणतीसला त्याचे सगळे आकडे बाहेर येतील तेव्हा ह्या देशामध्ये कोणत्या जातीचा किती मतदार आहे ते कळेल. रोहिणी कमिशन जे मनमोहन सिंग सरकारनं स्थापन केलं होतं त्या कमिशनचा अहवाल अजूनही बाहेर आलेला नाहीये. आणि ते कमिशन कशासाठी आहे?
तर ओबीसी मधल्या इतर जाती, आता महाराष्ट्रामध्ये बघा माळी, धनगर आणि वंजारा किंवा वंजारी ह्या ज्या तीन जात घटक ओबीसी मध्ये समाविष्ट आहेत त्यांना राजकीयदृष्ट्या खूप फायदा होतो. अर्थात धनगर समाज हा एनटी मध्ये आणि इतर ओबीसीतले जे छोटे छोटे घटक आहेत त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये तेली असेल, वाणी असेल, कुंभार असेल, वडार असेल, तर ह्या सगळ्या आणि बऱ्याच म्हणजे जवळपास दोन अडीचशे पोटजाती आहेत. तर ह्या पोटजातीला जेवढा फायदा व्हायला हवा तेवढा होत नाहीये असं म्हणणं आहे. आणि म्हणून आता जातनिहाय जनगणनेचा मुद्दा राजकीय दृष्ट्या काँग्रेसला फायदेशीर ठरू शकतो असं वाटल्यामुळेच की काय आता भारतीय जनता पार्टीनं हा मुद्दा घेतलाय. पण मतदार याद्यामध्ये गोंधळ आहे हा जो मुद्दा आहे, या मुद्द्यावरती Rahul Gandhi जे जे म्हणतायत त्याला सतत प्रतिवाद केलेला आहे ह्या देशाच्या निवडणूक आयोगानं आणि भारतीय जनता पार्टीनं सुद्धा. आता तसा प्रतिवाद सुरू आहे. तो प्रतिवाद काय आहे? एक की जेवढी मतदार यादी वाढली असं तुम्ही म्हणता, तर मग त्या मतदार यादीत वाढलेल्या काही विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचे आमदार कसे निवडून आले? लातूर ग्रामीण जिथे काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव झाला थोडक्यात, तिथेही मतदान वाढलंय. लातूर शहर, त्याच्यानंतर मुंबईतले काही मतदारसंघ जे उद्धव ठाकरे गटाला ज्याचा विजय मिळाला, आणि मी आधी कामठी आणि नागपूरचं जे उदाहरण दिलं होतं ते, हा एक प्रतिवाद आहे. दुसरा, निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की तुम्ही आधी ईव्हीएम बद्दल बोलत होतात, सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा या संदर्भामध्ये सुनावणी झाली तेव्हा कोणताच राजकीय पक्ष ह्या सुनावणीसाठी पुढे आला नाही, आणि आता तुम्ही मतदार याद्या संदर्भात बोलत आहात, तर मतदार याद्या संदर्भामध्ये आम्ही योग्य ती कारवाई करतच आहोत. आता Rahul Gandhi यांचं म्हणणं असं की गेल्या पंधरा वर्षातली मतदारांची जी डिजिटल यादी आहे आणि जे सीसीटीव्ही फुटेजेस आहेत ते तुम्ही का देत नाही? तर हा मुद्दा व्हॅलिड आहे. म्हणजे बाकीच्या मुद्द्यामध्ये Rahul Gandhi यांनी आजपर्यंत जे जे आरोप केले ते न्यायालयीन पातळीवरती टिकलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सुद्धा काल जेव्हा मी दिनेश वाघमारे जे आपल्या राज्याच्या निवडणूक विभागाचे प्रमुख आहेत त्यांना हा प्रश्न केला की तुम्ही व्हीव्हीपॅटचा उपयोग का करणार नाही तसं म्हणाला, जर तुम्हाला अधिकात अधिक पारदर्शीपणा हवा असेल, कारण काल मी लाईव्हला असताना सुधीर मुनगंटीवार पण होते, तर त्यांनी असं म्हटलं की मला ह्या संदर्भामध्ये अधिक पारदर्शकता येण्यासंदर्भात राज्य सरकारने प्रयत्न करायला हवेत असं सुधीर मुनगंटीवार यांचं मत आहे. आणि इकडे दिनेश वाघमारे यांना मी विचारलं तेव्हा ते असं म्हणाले की ह्यापूर्वी कधीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या व्हीव्हीपॅट वरती झालेल्या नाहीत. मुद्दा तोच आहे की ह्यापूर्वी काय झालेलं नाहीये हे गौण आहे, काय करायला हवं हे महत्वाचं आहे. आणि मग व्हीव्हीपॅट सारखा मुद्दा असेल किंवा आता Rahul Gandhi ने जो मुद्दा उपस्थित केला की गेल्या पंधरा वर्षातले सीसीटीव्ही फुटेज समा समजा तितकं स्टोरेज तुमच्याकडे नसेल, पंधरा वर्षातलं सीसीटीव्ही फुटेज हे लगोलग तुम्हाला देणं शक्य नसेल तर इथून पुढे ते देणं, किंवा ज्या डिजिटल याद्याबद्दल Rahul Gandhi बोलतायत ती तर गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये, कारण आपल्याकडे दोन हजार नंतर कम्प्युटरचा खूप सक्रियपणे वापर सुरू झालाय, ती यादी तर Rahul Gandhi यांना द्यायला हवीच.
अन्यथा जे Rahul Gandhi यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, मी त्यांना bullet proof proof आहे की नाही हे तुमच्यावरती सोडतो, कारण देशाच्या इतर संस्था आहेत त्यांच्यासमोर काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट हे हे सिद्ध करू शकलेले नाही की ह्या सगळ्यामध्ये काहीतरी घोळ आहे. हा, ते वाढीव आकडेवारी कशी झाली वगैरे अशा पद्धत पद्धतीचा जो संदिग्ध भाव सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये हळूहळू तयार होतोय, त्याला पूरक अशा गोष्टी ते वारंवार बोलतायत, पण ते कोणत्याही कॉन्स्टिट्युशनल बॉडी समोर ते प्रूव्ह करू शकलेले नाहीत. अर्थात लगेच प्रतिवाद असा असतो की न्यायालय मग रुलिंग डिस्पेन्सेशनला अनुकूल आहेत वगैरे वगैरे. तर या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये Rahul Gandhi यांची आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती का महत्वाची होती यासाठी मी हा मी हा विश्लेषणात्मक आपल्यासमोर मांडलेला भाग आहे. ह्याबद्दलचं तुमचं जे मत आहे ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण Rahul Gandhi यांनी नेमके पाच मुद्दे कोणते मांडले त्यातल्या तीन मुद्द्याचं तर मी सविस्तर विश्लेषण केलंच आहे. आणि या मुद्द्यामुळं संस्थात्मक ऱ्हास, लोकशाहीचा ऱ्हास आणि त्याचबरोबर ओबीसी संदर्भातल्या राजकीय धोरणाचा जो भाग काँग्रेस पक्ष म्हणजे विरोधी पक्ष सतत मांडतोय त्याचं आकलन व्हायला तुम्हाला मदत होईल. थांबूया बाहेर.